उमेदवारी जाहीर होताच श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के शिवतीर्थावर राज ठाकरेंचा घेतला आशीर्वाद. महायुतीचे कल्याण लोकसभेचे उमेदवार श्रीकांत eknathshinde आणि ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची भेट घेतली. rajthackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दोघांनी सदिच्छा भेट घेतली. यावेळी दोघांनी देखील rajthackeray यांना सभा घेण्याची मागणी केली. rajthackeray यांच्या भेटीनंतर श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांनी बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी भेट दिली. rajthackeray यांच्या भेटीनंतर माध्यमांशी संवाद साधताना श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं की आज आमची उमेदवारी फायनल झाली. राज ठाकरेंचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इकडे आलो होतो. त्यांनी देखील आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले आहेत. येणाऱ्या काळात त्यांची सभा ठाणे आणि कल्याण लोकसभेसाठी होणार आहे. त्यांचं प्रेम आणि सहकार्य कायम आहे. राज ठाकरेंचा पक्ष ठरवेल कुठं आणि किती सभा घ्यायच्या. त्यांच्या सभा प्रचाराला दिशा देण्याचं काम करतात. त्यांचे विचार ऐकण्यासाठी सर्वात जास्त तरुण पिढी पुढे येते. त्यांची सभा ऐकण्यासाठी आम्ही सर्वजण उत्सुक आहोत. श्रीकांत शिंदे यांनी पुढे सांगितलं की राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. कुठलाही अपेक्षा न करता मोठ्या मनाने ते महायुतीसोबत जोडले गेले आहेत. त्यांनी महायुतीला पूर्ण पाठिंबा दिला आहे. पूर्ण ताकदीनं मनसेचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. rajthackeray यांच्या प्रचारामुळे महायुतीच्या उमेदवारांना मोठी ताकद मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
फिर हिंदी में पूछ लेता डायरेक्ट।
ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब आणि त्याचबरोबर मी कल्याणमधून
जब हिंदी डाल।
आज दोघांचीही जी आहे ही उमेदवारी फॉर्मली जाहीर झाली आणि राजसाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी जो आहे ते आम्ही इथे आलो आहे आणि त्यांनीही जे आहे भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांची सभा देखील जी आहे ही ठाणे आणि कल्याण लोकसभेसाठी होईल आणि त्यांचं सहकार्य जे आहे पहिल्यापासून आहे, प्रेम आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.